उमेदवारांनी निवडणुकीचे नंतर बघा, आधी नऱ्हे गावातील पाणी प्रश्न सोडवा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी विधानसभेच्या इच्छुकांना केले. गेल्या काही दिवसांपासून भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली नऱ्हे गावातील नागरिकांसाठी पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार ही जल अभियान मोहीम सुरू आहे. अभियानांतर्गत श्रीनिवास विहार व अभिनव कॉलेज परिसरातील नंदनवन सोसायटी येथे मोरे यांनी भेट देऊन संवाद साधला. यावेळी नागरिकांनी मोरे यांच्याकडे मूलभूत प्रश्नाविषयी तक्रारी मांडल्या.
जे आमचे काम करल त्याला आम्ही वोट देऊ. हा. जे नाही करत असं आहे असंच राहू.
इथं लोक साधारण जवळपास सर्व मध्यमवर्गीय विभागातली राहतात. एक पंचवीस तीस हजार रुपये पगार असणारे लोक या भागामध्ये घरं घेतात. साधारणतः दहा बारा पंधरा हजार रुपये घराचा हप्ता असतो. त्याच्यावरती हजार बाराशे रुपये मेंटेनन्सचा खर्च, कचरा उचलण्यासाठी वेगळे पैसे द्यायचे आणि या उपर प्रत्येक सोसायट्यांमध्ये या भागातल्या पाण्याच्या टँकरसाठी वेगळं बजेट ठरवलं जातं. आता हे बजेट ठरवत असताना की प्रत्येकाच्या घरामध्ये मेडिकल असेल किंवा काही असेल, काही इश्यूज येतात, तर त्यावेळेस घरामध्ये थोडीशी आर्थिक अडचण चणचण राहते. दोन दोन तीन तीन महिने जर पैसे मेंटेनन्सचे इमारतीमध्ये जमा नाही झाले तर या इमारतीमध्ये वाद चालू होतात. त्या घराला वाईट टाकलं जातं, त्या महिलेशी कोणी बोलत नाही, त्या पुरुषाबरोबर वागणं सगळ्या लोकांची इतरांची बदलून जाते. काही वेळा अशा घटना घडलेल्या आहेत की या सगळे जे वाद आहेत ते पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचतात. म्हणजे प्रशासनाचा आणि इथं असणाऱ्या स्थानिक पुढाऱ्यांचा नाकर्तेपणा आणि भोगतो सर्वसामान्य माणूस. तर आज आता या क्षणाला राजकीय अस्ताव्यस्त सगळी परिस्थिती आहे. प्रत्येक उमेदवाराला ही शंभर टक्के खात्री आहे की पैशाच्या जोरावरती आपण कशाही पद्धतीने या विधानसभेला निवडणूक लढवू आणि जिंकून सुद्धा येऊ. तर प्रत्येक जण जर वैयक्तिक स्वतःचा फायदा पाहतोय तर आम्ही सर्वात जास्त मालमत्ता कर रूपी कर देणारे महानगरपालिका जवळपास आम्ही त्रेचाळीस कोटी रुपये पैसे देतो. एवढ्या मोठे पैसे देणारे आम्ही लोक, मग आमच्या प्रश्नांसाठी आम्ही का भांडू नये आणि का मागू नये? मतांचे पैसे देण्यापेक्षा येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आम्हाला पाणी द्या. इतर सर्व प्रश्न आहेत ते स्थानिक लेवलवरती आम्ही कसेही मिटवू, परंतु पाण्याचा प्रश्न आमचा हा खूप महत्त्वाचा आहे, गहन आहे, तो मिटवा. पलीकडे असणारा धायरी गाव इथे चोवीस तास पाणी आहे. आमच्या गावाच्या पलीकडे असणारा आंबेगाव हे चोवीस तास पाणी आहे आणि या दोन गावांच्या मध्ये असणारं नऱ्हेगाव इथं मात्र एक तास पाणी, तेही दोन दिवसातनं एकदा. दीड दीड दोन दोन लाख रुपयाच्या वरती एका एका इमारतीचा आज बजेट आहे फक्त पाण्याचे टँकर विकत घेण्यासाठी. हे इतक्या मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय. कचऱ्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, ट्रॅफिकचे विषय आहेत, अपघाताचे विषय आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, अनेक समस्या आहेत. पण प्रत्येक समस्या आम्ही इथं पाडा वाचवायला बसलेलो नाही. या सगळ्या समस्यांचं केंद्रस्थान आम्ही पाणी ठेवलंय आणि जो आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार हे दृढ निश्चय घेऊन आम्ही पुढे जातोय.
इथल्या नंदनवन सिटीवासियांमार्फत मी सांगित सांगतोय आणि भूपेंद्र भाऊंचं मी पुन्हा एकदा स- अभिनंदन करतो की त्यांनी आमच्यावरती स्वतःहून परत एकदा लक्ष देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्वजण त्यांचा जो हेतू आहे तो सर्वजण पुढे नेण्याचा प्रयत्न करतील. प्रत्येक नंदनवन सिटी वासी हा माझ्यासारखाच सेम आहे. मी आता इथं बोलतोय म्हणून मीच फक्त हे मेन किंवा महत्वाचा नाहीये. जे माझ्या माझ्यासारखा माणूस भरतोय तसे माझ्यापेक्षा किती लहान असेल किंवा मोठा असेल त्याचा आम्ही इथं कधीच अ, हे करून घेतलेला नाहीये.
पोरं आमची इथं खेळतात, सगळी घाण आहे, रस्ते बिस्ते ते सगळे व्यवस्थित हे झालं पाहिजे. जे कोणी येईल त्यांनी पहिलं पाण्याचं ही समस्या पूर्ण केली पाहिजे की ही आम्हाला पाण्याचा त्रास नकोय.
ठीक आहे, ओके.